Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांचं बिगुल वाजले. सहा ऑक्टोबरला नगराध्यक्ष पदाचं आरक्षण सुद्धा पडणार आहे. त्यामुळे कोणाला संधी मिळणार याची चर्चा karjat शहरात सुरू झाली आहे. भाजपा आणि आर पी I सारख्या घटक पक्षांच्या मदतीनं मी निवडणूक निवडून आलो, पण राष्ट्रवादीनं विश्वासघात केला असं म्हणत आमदार महेंद्र थोरवे यांनी अनेकदा मत व्यक्त केलंय. स्थानिक पातळीवर सुद्धा rashtravadi विरुद्ध शिवसेना हा संघर्ष कायम असल्यानं शिवसेना राष्ट्रवादीसोबत कधीही युती करणार नाही हे स्पष्ट चित्र आहे. सध्या येणाऱ्या नगरपालिका निवडणुकांसाठी नगराध्यक्ष पदाचा चेहरा म्हणून संकेत भासे यांचं नाव शिवसैनिकांकडून घेतलं जातंय. संकेत भासे यांनी आमदार महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून शहरामध्ये अनेक कामं केली असून शिवसेनेची तरुण फळी ढाल बनून शहरात पसरवली आहे. त्यामुळे karjat शहरावर पुन्हा एकदा भगवा फडकवण्यासाठी संकेत भासे कधीही तयार असल्याचं चित्र दिसतंय. पण तुम्ही निवडणूक लढवणार का असा प्रश्न संकेत भासे यांच्यासमोर नेल्यावर अजून आरक्षण पडलं नाही, त्यावर सगळं काही अवलंबून आहे असं म्हणत वेळेवर तयारी केली जाईल असे संकेत देतात. संकेत भासे यांचं चर्चेत असणारं नाव आणि इतर इच्छुक उमेदवार, तसंच भाजपाला मग संधी मिळणार का असा प्रश्न आमदार महेंद्र थोरवे यांना केला गेला. भाजपा आणि शिवसेना ही अभेद्य युती असून आमच्यात काहीही वाद नाही आणि वाद असले तरी येत्या काळात ते मिटवले जातील. भाजपा कार्यकर्त्यांचा आणि इच्छुक उमेदवारांचा विचार केला जाईल. आम्ही सर्वजण एकमतानं ठरवून योग्य तो उमेदवार देऊ ज्याच्यात विरोधकांना पराभूत करण्याची क्षमता असेल असं म्हणत आमदार महेंद्र थोरवे यांनी भाजपाला सुद्धा विचारात घेऊन समान संधी देणार असल्याचं चित्र स्पष्ट केले. संकेत भासे यांना उमेदवारी देणार का या प्रश्नावर मात्र आमदार महेंद्र थोरवे यांनी येत्या काळात सर्वांना विचारात घेऊन निर्णय घेतला जाईल असं सांगितलं. त्यामुळे संकेत भासे यांच्या उमेदवारीवर अजूनही प्रश्नचिन्ह आहे एवढं मात्र नक्की.
ते आता नक्कीच की आपण पाहताय की शिवसेना भारतीय जनता पार्टी ही पारंपरिक युती आहे. मधल्या काळामध्ये थोडा जरी त्या युतीमध्ये जरी खंड आलेला होता तरी पुन्हा एकदा आम्ही सगळ्यांनीच एकत्रपणे येऊन भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची अभेद्य युती महाराष्ट्रामध्ये उभी राहिलेली आहे. त्यामुळे आता karjat नगरपालिका असेल, खोपोली असेल, माथेरान असेल, या ठिकाणी सुद्धा भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना ही अलायन्स म्हणूनच एकत्रपणे आम्ही त्या ठिकाणी लढणार आहोत. कारण विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या सगळ्याच सहकाऱ्यांनी प्रामाणिकपणे आमचं काम करून त्या ठिकाणी शिवसेनेचा उमेदवार म्हणून मला निवडून दिलेले आहे. त्यामुळे माझी प्रामुख्याने या ठिकाणी जबाबदारी आहे की भारतीय जनता पार्टीला विश्वासात घेऊनच नगरपालिकांच्या निवडणुका लढवल्या जातील.
आणि ह्या माध्यमातूनच आपण पुढील आमची जी काही योजना असतील किंवा ह्या संदर्भात जे काय असेल त्या संदर्भात एकत्रपणे बसून आम्ही याच्यावर विचारविनिमय करू आणि नक्कीच योग्य तो निर्णय त्या ठिकाणी घेतला जाईल.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. Karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.